तुमच्या गावच्या तुमच्याच बातम्या पहा फक्त बी के नाईन न्यूजवर. लगेच Subscribe करा आणि बेल आयकॉन दाबा. बी के नाईन न्यूज.
बारामतीत प्रचारासाठी आलेल्या प्रवासादरम्यान लँडिंगवेळी घडलेल्या भीषण विमान अपघातात अजित पवार यांचे दुर्दैवी निधन झाल्याने महाराष्ट्राच्या राजकारणातच नव्हे तर सामान्य जनतेच्या मनातही प्रचंड शोककळा पसरली आहे. आज सकाळी बारामतीत लँडिंग दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाला अपघात झाला. या विमानात अजित पवार, सुरक्षा रक्षक आणि वैमानिक उपस्थित होते. अपघातात विमानातील काही जण जखमी झाले आहेत. राज्याचे मुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाला बारामतीमध्ये आज सकाळी लँडिंग दरम्यान अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे. विमानातील सहा प्रवाशांचा मृत्यू झाला आहे. अजित पवार यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अजित पवार मुंबईहून बारामतीला येत होते. त्यांचे आज बारामती तालुक्यात चार सभा होत्या. जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या दौऱ्यासाठी ते आज बारामतीत होते. विमानात उपमुख्यमंत्री अजित पवार, सुरक्षा रक्षक आणि वैमानिक होते. बी के नाईन मराठी वृत्तसेवा.